नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक. magel tyala सौर कृषी पंप या योजनेमध्ये बऱ्याच म्हणजेच एक ते दीड महिन्यापासून एकही वेंडर म्हणजे कंपनी सिलेक्शनसाठी नव्हती मित्रांनो. जे शेतकऱ्यांनी पेमेंट भरून सुद्धा आपले अर्ज पेंडिंगमध्ये राहिलेले होते, तर काहींचे तर काही शेतकऱ्यांचे पेमेंट भरून कृषी ऑफिसकडे पेंडिंग आहेत, तर काही शेतकऱ्यांचे वेंडरसाठी पेंडिंग आहेत मित्रांनो. तर आज मित्रांनो काही कंपन्या ॲड झालेल्या आहेत त्यामध्ये आणि काही कंपन्या आणखी येणार आहेत नवीन यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये ॲड होणार आहेत. तरी मित्रांनो आपण जी आज कंपनी vendor selection करणार आहोत तीच कंपनी आपल्याला सर्व मटेरियल किंवा त्यांची दुरुस्ती बिघाड जरी झाला समजा आपला उद्या, तरी ती सर्व दुरुस्ती या कंपनीमार्फतच आपली दुरुस्त होणार आहे. त्यामुळे आपण vendor selection करताना जी कंपनी आपल्याला योग्य वाटते तीच कंपनी सिलेक्ट करा, त्यामुळे कोणतीही घाई करू नका. यामध्ये आणखी कंपन्या काही ॲड सुद्धा होऊ शकतात, काही होणार आहे, तर काही कोटा संपूर्ण झाल्याच्या नंतर कमी पण होऊ शकतात. त्यामुळे चला मित्रांनो आपण पाहूया यामध्ये आज कोणत्या कोणत्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत ती. सर्वप्रथम आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजेच महाडिस्कॉम डॉट इन सोलर या वेबसाईटला लॉग इन करा किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो, आपण त्यावर क्लिक करून सुद्धा लॉग इन होऊ शकता. तर मित्रांनो लाभार्थी सुविधा अर्ज करा या ऑप्शनला क्लिक करा. यानंतर आपण अर्ज करा आणि अर्जाची स्थिती, अर्जाची स्थिती म्हणजे पुरवठादाराची निवड या ऑप्शनला क्लिक करा. यामध्ये इथे लाभार्थी क्रमांक शोधा, तर इथं आपण आपला लाभार्थी क्रमांक टाका मित्रांनो आणि शोधा या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. समजा लाभार्थी म्हणजे शेतकऱ्याचे नाव, शेतकरी लाभार्थी क्रमांक, शेतकऱ्याचे डिस्ट्रिक्ट, मोबाईल नंबर आणि अर्ज केलेला दिनांक, अर्जाची स्थिती जनरल आणि खाली एकदम लास्टला आहे निळ्या निळ्या पट्टीमध्ये आहे पुरवठादार शोधा. तर आपण पुरवठादार शोधा यावर क्लिक करा आणि आपण थोडे खाली स्क्रॉल करा. तर मित्रांनो इथे कोठा उपलब्ध असलेल्या पुरवठादारांची यादी खाली दर्शवली आहे. सिलेक्ट या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला फक्त इथे आज सध्या एकच कंपनी ॲड झालेली आहे. तर मित्रांनो ही कंपनी आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार पाचच्या सुमारास ॲड झालेली आहे आणि आणखी काही ॲड होण्याची शक्यता आहे. तर कोणतीही घाई न करता योग्य तीच कंपनी सिलेक्ट करा. तर धन्यवाद. तर मित्रांनो कशी वाटली आपल्याला ही अपडेट? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.